नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आणि आजचा वार रविवार. सो मी आता निघालो आहे Pagoda पाहायला, बघायला. सो मी पहिल्यांदा चाललो आहे आणि माझा स्टाफ म्हणजे माझ्या ऑफिसचे कलिग्स आहेत, फ्रेंड्स आहेत. सो आणि हा प्रवास आपण आपल्या गाडीने नाही तर ट्रेनने करणार आहोत. चला भेटूयात, बाकीचे भेटणार आहेत पुढे. सो चला.
आणि बाकीचे येत आहेत, तर बघू, तुम्हाला दाखवतो Pagoda काय आणि कसं काय. ओके, हे बघा, हे आहे टॅक्सी. इथून ऑटो वगैरे करू आणि काहीतरी बोट आहे, बोटीने जायचं. मी पण चाललंय, आता बघूया कसं काय. आणि बोट पाठीमागे बोट येतं. पुढे. हे बघा, हे आहेत ना या दोघी, रेड आणि व्हाईट, हे आमचे कलिग आहेत. आणि हे काका, ओ काका वाढ साईडला. हे बघा, हे अंधेरीला पाऊस होता, हे पाऊस इथं पाऊस नव्हता, पाऊस घेऊन आलेत. काय बोलायचं यांना. हे बघा काय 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 काम आहे बघा. हे धनश्री
स्नोफॉल होतोय, स्नोफॉल.
स्नोफॉल होते. हे दीप्ती, हे धनी.
पाऊस काय?
तुम्ही लोक अंधेरीवरून पाऊस घेऊन आला, समजला ना? हा चला जाऊयात पुढे. आता आम्ही आलेलो आहे आणि हे हिने वाईट आणि मी वाईट घातलंय. हे बोलते मला सांगायचं होतं आणि आमचं ठरलं नव्हतं विषय काय तो. आणि तिकीट काढलेलं आहे, हे बघ, एक तिकीट 100 रुपये रिटर्न. ही बोलते आणि माझा ब्लॉग चालू. गॉगल, आता हे दोघं गॉगल घेणार, फोटोशूट करणार. इथून बोट पकडायच्या आणि बोट पकडून Pagoda जायचं. आणि तिकडून कसं काय मी पहिल्यांदा जातो मला माहिती नाही, ती धनश्री आहे तिला माहिती आहे. ओके चला तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय आणि कसं नाही ते. हे फेरी दिसतंय का तुम्हाला? थांबा 2 मिनटं. हे बघा, हे फेरी, या फेरीने आम्ही जाणार आहेत पॅगोडाला. दोन रस्ते आहेत वाटतं काहीतरी, पण आम्ही फेरीने जातो. बोट आलेले आमचे. हे बघा, हे आमचे पाऊस पण आलेले आहे आणि आमची बोट, हे आमचे ड्रायव्हर आहेत. हे बघा, चला हे असं आम्ही व्ह्यू घेत मस्त. हे बघा, दाखवतो असं बसलेलो आहेत. हे लोक पहिल्यांदा माझ्या ब्लॉगमध्ये येतात, माझ्या व्हिडिओमध्ये.
आणि ह्या दोघांनी ट्विनिंग केलं आणि मला सांगितलं नाही.
सो आम्हाला माहिती नव्हतं की आम्ही असं काहीतरी वाईट घालणार आहे आणि रेड बनून येणार आहे. ओके, चला. फायनली आम्ही पोचलो पॅगोड्यात. आणि हे बघा ही लाईन, आणि आम्ही आलो फेरीने. सो कसं वाटलं तुम्हाला
मला खूप छान वाटलं बोटमध्ये.
आणि तुला दोघांना आणि मलाही? मी पहिल्यांदा म्हणजे बोटीने प्रवास केला, एवढा छोटासा प्रवास. ठीक आहे. सो आम्ही आलो, आता जाऊ आतमध्ये, काय कसं काय ते बघूयात. ओके, चला. मोठा घंटा मी पहिल्यांदा आलो, याचं काय मला माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगेल. हे बघा इथं लिहिलेलं आहे, कसलं भारी वाटतं बघा ना राव यार. मी पहिल्यांदा आलो आणि हलका पाऊस पण आहे. हे बघा, हे पॅगोडातलं दृश्य, नजारा हा. मी तर पहिल्यांदा आलो. बघूया. माझं हे फिरून झालेलं आहे आणि मी तुम्हाला काय म्हणजे दाखवलं तर आहे, पण मी काय बोललो नाही त्याच्याबद्दल, कारण की मला स्वतःला माहिती नाही इकडचं काय ते. पण मी ते छोटे छोटे शॉर्ट घेतलेले आहेत की ज्याच्याने तुम्हाला ते बघू शकता तुम्ही की Pagoda हा कसा आहे. आणि म्हणजे बरंच काही गोष्टी इथं फिरण्यासारख्या आहेत ज्या तुम्ही बघू शकता इथे आल्यानंतर. आणि तरी आमचं फक्त थोडंसंच फिरणं झालं आहे आणि अजून फिरू, त्यामध्ये मी तुम्हाला छोटे छोटे जे मी शॉर्ट घेतले ते तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला हा चॅनल की कशाबद्दल आहे. सो हे फक्त आपण मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या, माझ्या व्लॉगच्या माध्यमातून मी फक्त तुम्हाला हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सो आता मी आलेलो आहे बोरिवलीमध्ये आणि जस्ट आम्ही 5-6 जण होतो, पण त्या 5-6 जणांमधून आम्ही तिघंजणच आलो, कारण की त्यांना सुट्टी दिली नाही रविवारची आणि मलाही सुट्टी नव्हती. पण मी सांगितल्याप्रमाणे मी बोललो की मला सुट्टी पाहिजे आहे, कारण की ऑन the spot मला त्यांनी सांगितलं की तुला उद्या यायचं, तर मी बोललो मला जमणार नाही ते, कारण की आधीच प्लॅन झालेला. सो ठीक आहे. आणि जर तुम्ही इथे येत आहे तर बोरिवलीवरून तुम्हाला ऑटो करून, तुम्ही शेअरिंग ऑटो आहे, शेअरिंग ऑटो करून तुम्ही पॅगोडाला येऊ शकता आणि रिटर्न तिकीट ही 100 रुपयाची आहे. ओके, तर ही तुम्ही रिटर्न तिकीटच काढा, सिंगल तिकीट काढू नका, कारण की इथं तुम्हाला काय राहायचं तर नाही आहे. तर तुम्ही रिटर्न तिकीट काढून तुम्ही फेरीमधून येऊ शकता, जास्त काही वेळ लागत नाही. आणि इथं बऱ्याच गोष्टी फिरण्यासारख्या आहेत आणि तुम्ही म्हणजे अनुभवू शकता की काय कसं काय. पण आणि आता हे नोव्हेंबर महिना चालू आहे, पण हा पावसाने ना अहंकार मचवला आहे भाई. नाही असं वाटतं की कुठं फिरायला जाईल म्हणजे माणूस पहिले काही नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये थंडी आहे, रेनकोट बोलतो, स्वेटर वगैरे घालून निघायचं सकाळ सकाळ. आता छत्री हातात घेऊन निघायला लागते लिटरली भाई. विषय हा आहे. बघा ना, हे बघा हा पाऊस, काय बोलायचं याला, हे बघा. सो ठीक आहे, चालेल. आणि दुसरी गोष्ट, मी तुम्हाला सगळे शॉट हे दाखवणार आहे. ओके, तर चला भेटूयात पुढे.
घरी पण आम्हाला खूप भूक लागले.
तर आता आम्ही हे बघ, माझा Vlog ही कंप्लीट करते.
चिप्स घेतले, तिने एक पाण्याची बॉटल घेतली आणि दीप्तीला खूप तहान लागले.
थांब, सुरुवातीपासून बोल. हां, हे बघ,
दीप्तीचा घसा सुकलाय
तुम्हाला धनश्रीने सांगितलं असेल,
आणि मला खूप भूक लागली.
<laughs> हा Vlog संपवते, पण संपवण्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो की काय कसं काय ते. ओके, Pagoda हे एक गौतम बुद्ध म्हणजे बौद्धांवरतीच आहे. आणि इथं आल्यानंतर म्हणजे बऱ्याच गोष्टी, हां,
विपश्यना केंद्र.
विपक्षना केंद्र म्हणजे ध्यान वगैरे प्राप्त करणं वगैरे, ज्ञान वगैरे प्राप्ती करणं, हे सगळ्या गोष्टी इथं पण बऱ्याच गोष्टी आहेत जे मी तुम्हाला एक्सप्लेन करण्यापेक्षा ना मला असं वाटतं की तुम्ही जर इथं मुंबईमध्ये राहताय किंवा जर मुंबईच्या बाहेर राहताय तर एकदा तुम्ही इथं येऊन भेट द्यावी या जागेला. आणि सुंदर असं हे ठिकाण आहे. हे बोरिवली गोराईकडून तुम्ही जर बोटीने येणार असेल तर गोराईवरून तुम्हाला बोट आहे जी 100 रुपये तिकीट आहे, मी आधी पण सांगितलं तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही एक जर बाय रोड येते तर तुम्हाला इथून बस घ्यायला पण येते, सो सोडायला पण येते. तर असे बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही इथे येऊन बघू शकता. ओके, सो चला, आणि पुढचा Vlog आपला येईल, कुठचा काढायचा तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
चला, जर चॅनलवरती नवीन असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हे विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. ओके, आपण थोडा रिव्ह्यू आपण आपल्या कंपनीकडून घेऊयात जाता आता. तर धनश्री आणि दीप्ती, तर तुम्हाला तो दीप्ती पहिल्यांदा इथं आली आहे. दीप्ती, तुझं फर्स्ट टाईमचं रिव्ह्यू काय, कसं दिसेल तू?
छान आहे. आणि फर्स्ट ऑफ ऑल तर मला ही कंपनी दोन आवडली आहे माझ्यासोबत जी आली आहे ती.
ओके.
कारण धनश्री आणि माझी तर फर्स्ट ट्रिप आहे आणि आमच्यासोबत जो आता हा जो आहे ना सोबत ब्लॉगर, हा पण फर्स्ट टाइम आहे. आणि ह्याने माझे फोटो एवढे भारी काढलेत, एवढे भारी काढलेत ना की मी आता इन्स्टावर पोस्ट करणार आहे.
<laughs> तर हे तुम्ही हे दीप्तीचं रिव्ह्यू आहे. धनश्री मॅडम खाण्यामध्ये बिझी आहेत. हे बघा, हे बघा, ए, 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 ए. <laughs> तो चला भेटूयात पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. ओके, आणि पुढचा ब्लॉग तुम्हाला कुठं आवडेल हे मला नक्की सांगा, जो मी तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे मी तुमच्या त्या ठिकाणावरती मी जाण्याचा प्रयत्न करेन आणि मी व्हिडिओ vlog बनवण्याचा प्रयत्न करेन.